पुण्यापासून जवळच म्हणजे अगदी दोन तासाच्या अंतरावर बालाजी रिसॉर्टमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. कारंदी नदीच्या काठावर आणि वेल्हे या गावामध्ये हे रिसॉर्ट आहे. निसर्गाच्या कुशीमध्ये दडलेले असून राजगड आणि तोरणा या दोन किल्ल्यांवर तुम्हाला जायचं झालं तर या रिसॉर्टपासून फक्त सात किलोमीटर अंतरावर हे दोन किल्ले आहेत. म्हणजे तुम्ही जर ट्रेकिंग प्रेमी असाल तर ट्रेकिंग करून आरामासाठी सुद्धा इथं येऊ शकता. याचबरोबर तुम्ही जर ग्रुप्समध्ये आला, किटी पार्टी, फॅमिलीज असताल, छोटी फॅमिली असेल किंवा कोणतं तुमचं फंक्शन असेल जसं की बर्थडे, एंगेजमेंट अशा काही फंक्शन्स तुम्हाला घ्यायचे असतील, मीटिंग्स घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की इथे एन्जॉय करण्यासाठी येऊ शकणार आहात. ज्यामध्ये तुम्हाला कपल किंवा फॅमिली, छोट्या फॅमिलीसाठी डिलक्स रूम्स आहेत, मोठी फॅमिली आजी आजोबा आणि नातवंड आणि टोटल मोठी फॅमिली असेल तर कॉटेजेस आहेत. ट्रेकिंगसाठी आला असाल ग्रुपमध्ये किंवा किटी पार्टी, भिशीच्या मैत्रिणी असताल किंवा तुमचा मित्रांचा ग्रुप आहे, विकेंड सेलिब्रेशनसाठी आला असाल तर सतरा ते वीस जणांसाठी डॉमेंटरी रूम आहे, ज्यामध्ये तुम्हाला A C non A C अशी दोन्ही व्हरायटी बघायला मिळणार आहे. आपल्या इथलं विशेष म्हणजे बाहेर तुम्ही रिसॉर्ट जेव्हा बुक करता तेव्हा तुम्हाला दुस ज्या दिवशी बुकिंग आहे त्याची दु दुपारी तुम्हाला जायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चेकआउट असतं. परंतु आपल्या इथं असं नाही आहे. आपल्या इथं तुम्ही टोटल चोवीस तास थांबू शकणार आहात. जसं की आज जर अकराला सकाळी गेला तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला अकराला चेकआउट असणार आहे, ज्यामध्ये दोन जेवण आपल्याला इन्क्लूड आहेत, एक नाश्ता, एक हाय टी, असं पूर्ण तुम्हाला एन्जॉयमेंट होणार आहे. पैसा वसूल अशी ही जागा आहे ज्यामध्ये स्वच्छता ही कटाक्षांना पाळली जाते. इथलं किचन अगदी स्वच्छ आहे किंवा डायनिंग एरिया खूप भव्य आहे, ज्यामुळं गो गोंगाट, गर्दी, गोंधळ नाही आहे. पार्किंगची सोयसुद्धा भव्य दिलेली आहे. यासोबतच लहान मुलांना जागोजागी खेळण्यासाठी काही स्पॉट्स केलेत. इंडोर गेम्स आहे, swimmingpool, रेन डान्स हे यांचे विशेष आहे. पार्टी लॉन्स, पार्टी हॉल्स आहेत, कॉन्फरन्स रूम्स आहेत. याच प्रकारे एक्झॉटिक्स बर्ड्सचा त्यांचा एक जो केज आहे त्या केजमध्ये तुम्ही फुल एन्जॉय करू शकता. बर्ड्स तुमच्या हातावर येतात, फोटोशूट घेऊ शकता. याच प्रकारे मुलांना थोडीफार माहिती मिळावी म्हणून आपल्या इथं देशी प्रजातीच्या गायी आहेत, त्यांची माहिती तुम्हाला दिली जाते. आतमध्ये तुम्हाला अनलिमिटेड नाश्ता, जेवण सर्व काही अनलिमिटेड आहे. जेवणामध्ये दोन व्हरायटी आहे, व्हेज आणि नॉनव्हेज, दोन्हीला सुद्धा सेम रेंज पडणार आहे आणि टेस्ट एकदम अप्रतिम आहे, सगळ्यांना सोसेल अशी असणार आहे. आपल्याला जे त्यांनी swimmingpool दिला हा असा ओपन swimmingpool आहे. आजूबाजूला निसर्ग असल्यामुळे लहान मुलांच्या सोबतच पालकही तिथे एन्जॉय करू शकणार आहे. लहान मुलांचा swimmingpool त्यामध्येच असल्यामुळे तुम्हाला वेगळीकडे दुसरीकडे कुठं जाण्याची गरज नाही. ही समोर जी नदी बघतोय हीच ती कारंदी नदी. बाराही महिने याला पाणी असतं, त्यामुळे आपल्या इथं पाण्याचा कधी तुटवडा जाणवणार नाही आहे. तर अशा सुंदर निसर्गरम्य परिसरामध्ये तुम्हाला भेट द्यायची असेल, ग्रुपसाठी यायचं असेल, फॅमिलीसाठी यायचं असेल तर नक्की तुम्ही एकदा इथं येऊन बघा. चला तर सरांसोबत थोडीशी माहिती घेऊया बुकिंगसाठी. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला इथं येणं गरजेचं आहे किंवा आपल्या मुलांना इथं आल्यानंतर खूप आनंद मिळणार आहे. तर व्हिडिओ चालू असताना स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बुकिंगची सगळी माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे आणि थोडीशी माहिती आपले जे मेन सर आहेत त्यांच्यासोबत आपण थोडंसं बोलून डिस्कस करूया.
नमस्कार, मी सूरज रेणुसे. आपलं बालाजी रिसॉर्टमध्ये आपलं स्वागत आहे. बालाजी रिसॉर्ट हे सह्याद्रीच्या कुशीमध्ये दडलेलं एक अत्यंत जुनं रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टला जवळपास आता सतरा वर्ष झालेली आहे आणि कालांतराने त्याच्यात वेगवेगळे बदल आम्ही करत आलेलो आहोत. हे रिसॉर्टचं वैशिष्ट्य म्हणजे नदीला लागून, कानंदी नदी जी आहे त्या नदीला लागूनच हे रिसॉर्ट आहे. हे रिसॉर्टला या नदीला गेले बारा महिने कंटिन्यू पाणी असतं, त्यामुळं कुठल्याही प्रमाणात पाण्याचा तुटवडा नसतो किंवा लोक या नदीचा आस्वाद घेऊ शकतात पूर्णपणे. हे रिसॉर्ट बरोबर मध्यभागी म्हणजे राजगड आणि तोरणा ह्या दोघांच्या बरोबर मध्यभागी सात किलोमीटरवरती राजगड आणि सात किलोमीटरवरती तोरणा ह्या दोन्ही महत्त्वाच्या गडांच्या मध्ये आहेत. पहिली राजधानी आणि स्वराज्याचा पहिला किल्ला ह्या दोन्ही किल्ल्यांच्या बरोबर मध्ये हा रिसॉर्ट येतो. ह्या रिसॉर्टमधलं वैशिष्ट्य म्हणजे ग्रुप, फॅमिलीज असतील किंवा वेगवेगळ्या टाईपचे जे काही फंक्शन्स असतील ह्यासाठी एकदम उपयुक्त रिसॉर्ट आहे. जे कपल्स आहेत किंवा छोटी फॅमिली आहे त्यांच्यासाठी डिलक्स रूम्स आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल डिलक्स रूम्स बनवलेल्या आहेत. जी फॅमिली मोठी आहे की आई वडील मुलगा त्यांची परत नातवंड वगैरे एकत्र येतात त्यांच्यासाठी कॉटेज रूम्स आहेत वेगळे. जे ट्रेकिंगसाठी ग्रुप्स येतात जे दहा बारा असतात किंवा वीस जण असतात, सतरा जण असतात, अशा प्रकारच्या डॉर्मेटरी रूम्स पण आहेत त्याच्यामध्ये. ते ए सी नॉन ए सी दोन्ही फॅसिलिटीज उपलब्ध आहेत त्यामध्ये ते. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य बालाजी रिसॉर्टचं हे आहे की कुठल्याही तुम्ही रिसॉर्टला गेलात तर त्याचं चेक इन असतं तुम्हाला दुपारनंतर आणि चेकआउट असतं सकाळी अकराच्या आधी. पण बालाजी रिसॉर्टमध्ये आपण ह्याची खात्री करतो की इथं येणारा व्यक्ती चोवीस तास इथं थांबू शकतो पूर्णपणे, ज्याच्यामध्ये त्यांचे दोन जेवण असतात पूर्णपणे आणि एक नाश्ता एक हाय टी इन्क्लुडेड असतं. त्यामुळे ट्वेंटी फोर आवर्सच्या सायकलमध्ये तुम्ही पूर्णपणे एन्जॉय करू शकतात. या रिसॉर्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला ज्या ॲम्युनिटीज मिळतात ह्याच्यामध्ये स्विमिंग टँक आहे, रेन डान्स आहे, पार्टी लॉन आहे, पार्टी हॉल आहे, कॉन्फरन्स रूम आहे, त्यानंतर एक्झॉटिक बर्ड्सची केज आहे. एक्झॉटिक बर्ड्स जे आहेत आत्ता जे एक्सटिंक्ट होत आहेत त्याचं एक आम्ही केज केलेलं आहे. ते लहान मुलांसाठी आतमध्ये जाऊन बघू शकतात वगैरे. ते हे बर्ड्स खांद्यावरती येऊन बसतात, लहान मुलं त्यांना खायला घालू शकतात. त्याच पद्धतीने देशी गायींचं जे संवर्धन आहे, खिलार गाई, आपल्याकडे दोन चॅम्पियन ब्रीडच्या खिलार गायी आहेत तिथं खाली. त्यामध्ये ह्यामध्ये येणाऱ्या लोकांना, लहान मुलांना ह्या देशी गायींचं महत्त्व कळावं, खिलार गाई काय आहेत आणि त्यांचं महत्त्व काय आहे आणि त्यांचं संगोपन कसं केलं जातं, यासाठी त्या दोन देशी खिलार गाई चॅम्पियन ब्रीडच्या आपण ठेवलेल्या आहेत तिथं. मागच्या साईडला लहान मुलांसाठी एक इंडोर गेम्स ॲक्टिव्हिटी ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये आता डेव्हलप होतं आहे, रॉक क्लाइम्बिंग डेव्हलप होते, नंतर ग्रॅव्हिटी पूलचं डेव्हलप होतं. त्यामध्ये तिथं लहान मुलं आरामात दोन तास वगैरे इथं घालवू शकतात. ह्या रिसॉर्टमध्ये येणाऱ्या लोकांना जो आनंद मिळतो त्यामध्येच आम्हाला आनंद आहे त्यामध्ये, कारण येणाऱ्या ज्या काय आहेत किंवा महिला भगिनी असतील किंवा त्यांच्या किटी पार्टीज असतील, विशी ग्रुप्स असतील किंवा सोसायटीतल्या लोक असतील, काही महिला ह्या जेजुरीवरनं फक्त येतात राजगडचा ट्रेक करण्यासाठी, पहाटे येतात, दुपारपर्यंत येतात. काही पालक असे आहेत की त्यांच्या मुला मुलींना ते पाठवून देतात आणि फोन करून सांगतात की आमची मुलं येतात, तुम्ही सेक्युअर्ड राहा. म्हणून हे तेवढं सेफली आहे, पूर्ण गेटेड अँड कंपाऊंडेड आहे पूर्णपणे.
इथलं आजपर्यंतचं जे मेन अट्रॅक्शन जे आहे या रिसॉर्टमधलं, ह्या सगळ्या ॲम्युनिटी सोडून ते आहे जेवण. ह्या जेवणासाठी लोक इथं जास्त करून अट्रॅक्ट होऊन येतात. त्यामुळं इथं येणाऱ्या लोकांचा आम्ही आत्तापर्यंत स्वागत करतो आणि तिथं दिलेल्या स्क्रीनवरती असलेल्या खालच्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात आणि तुम्हाला डायरेक्ट बुकिंग तिथं मिळू शकेल. त्यामध्ये व्हेज नॉनव्हेज तर हे आहेच की ज्यांच्या फॅमिलीमध्ये दोन व्हेज आहेत, तीन नॉनव्हेज आहेत, त्यांचा सगळ्यांना सेमच असतं.
आणि होत नाही.
पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर एखाद्या व्यक्तीचा कळलं आम्हाला की उपास वगैरे आहे, गुरुवार असतो, एकादशी असते, चतुर्थी कोणाला असते काय, त्यामध्ये त्यांची पण अवेलेबिलिटी आम्ही त्यांना करून देतो की त्यांना जे रिक्वायरमेंट असतं ते आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस इथं.
नक्कीच नक्कीच. आता आम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर डायरेक्ट तुम्ही या सरांसोबत रिसॉर्टवर कनेक्ट होऊ शकणार आहे. तर बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.